कधी एखाद्या आईचं प्रेम मृत्यूलाही हरू शकतं असं बघितलंय का? हा व्हिडिओ तुमच्या अंगावर काटा आणेल. वाळवंटाच्या मध्यभागी एक पर्यटकांची सफारी गाडी धावत होती. तेवढ्यात अचानक एका सिंहिणीला दर्जनभर तरसांनी घेरलं. पण तिच्या तोंडात होतं एक छोटंसं लेकरू. आईने पळून जाण्याचा प्रयत्नही केला नाही. ती फक्त एकच गोष्ट ओरडून सांगत होती, माझं लेकरू वाचलं पाहिजे. तरस जवळ येत होते, तरसांनी घेरलं होतं, धूळ उडत होती आणि सिंहीण जीवाच्या आकांताने पर्यटकांच्या गाडीच्या मागे धावत होती, लेकरू सुरक्षित करण्यासाठी शेवटचा श्वास घेईपर्यंत. आणि अचानक आई गाडीपाशी पोहोचली. तिने स्वतःचा जीव धोक्यात घालून लेकराला पर्यटकांच्या हाती दिलं. जणू म्हणत होती, याला वाचवा, माझं काही झालं तरी. लेकरू वाचलं, पण आई त्या क्षणी शेवटच्या वेळेस मागे वळली आणि तिच्या अंगावर झेपावले भक्षक. वाटलं ना हा व्हिडिओ खरा असेल? नाही, हा ए आयचा खेळ आहे. पण आईचं प्रेम मात्र जगातलं सर्वात खरं, सर्वात पवित्र, सर्वात बलिदानी असतं. आई ही नेहमीच योद्धा असते. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.